चोवीस कोणत्या जिल्ह्यांसाठी किती पीक विमा मंजूर? खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची माहिती कृषी विभागाकडून समोर आली आहे. विभागाच्या माहितीनुसार या हंगामात राज्यभरातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या नुकसानच्या ट्रिगर्सच्या आधारे एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये मराठवाडा विभागातील सात जिल्ह्यांसाठी एकूण एक हजार सातशे साठ कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आपल्या भागातून याच भरपाईविषयी जिल्हानिहाय सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. याआधी आपण विदर्भातील अकरा जिल्ह्यांचे अपडेट जाणून घेतले होते. आज आपण मराठवाड्यात कोणत्या जिल्ह्याला कोणत्या ट्रिगर अंतर्गत किती भरपाई मंजूर झाली आहे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम ट्रिगर म्हणजे पिकांच्या नुकसानीची कारणं, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक काढणी प्रयोग हे चार ट्रिगर महत्त्वाचे मानले जातात. काही जिल्ह्यांना एकच, काहींना दोन, तर काही जिल्ह्यांना तीन ट्रिगर्सवर आधारित भरपाई मिळणार आहे. सर्वाधिक परभणी जिल्ह्याला चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये मंजूर झाले. यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख आणि काढणी पश्चात नुकसान अंतर्गत सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्याला तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपये मंजूर झाले असून यामध्ये स्थानिक आपत्तीमुळे एकशे दोन कोटी बासष्ट लाख व प्रतिकूल परिस्थितीमुळे दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाखांचा समावेश आहे. जालना जिल्ह्याला दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपये मंजूर झाले असून त्यामध्ये स्थानिक आपत्तीमुळे एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी सहासष्ट कोटी चव्वेचाळीस लाखांचा समावेश आहे. धाराशिव, बीड आणि जिल्ह्याला फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या आधारे भरपाई मंजूर झाली असून अनुक्रमे दोनशे एकतीस कोटी पाच लाख व दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपये दिले जाणार आहेत. हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख मिळणार असून त्यात प्रतिकूल परिस्थितीमुळे एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख आणि स्थानिक आपत्तीमुळे सव्वीस कोटी अडतीस लाखांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये मंजूर झाल्यात. यामध्ये त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये स्थानिक आपत्तीसाठी आणि चार कोटी त्र्याऐंशी लाख पीक कापणीसाठी मंजूर झाले आहेत. दरम्यान लातूर जिल्ह्यातील भरपाई अजून निश्चित झालेली नाही. ही सर्व माहिती कृषी विभागानं मार्च महिन्यात तयार केलेल्या अहवालावर आधारित असून पुढे यामध्ये काही किरकोळ बदल होण्याची शक्यता आहे. मात्र बहुतांश जिल्ह्यांची भरपाई अंतिम करण्यात आली असून काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित भरपाई देखील लवकरच खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही भरपाई मोठा आधार ठरणार असून खरीप हंगामातील नुकसानीमुळे झालेलं आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी मदत होणार आहे. दरम्यान पीक विम्याची पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.